नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मटका गळा म्हणजे मटक थोडासा मटक्यावानी आकार आहे, तर तो आकाराचा गळा जो आहे तो आपल्याला पॅचवर्क आहे तो शिवायचा आहे. तर लेस टाकूनच आपण त्याला पॅचवर्क गळा आहे ते तयार करणार आहोत. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, गळा रुंदी जी आहे ती मोजून घेतलेली आहे मी अडीच इंच, गळा उंची साडेतीन इंच आहे, तर अर्धा इंच मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे संपूर्ण उंची गळ्याची मी इथली ही जी पट्टी आहे ती चार इंचाची घेतली. इथून जे आहे ते मी सव्वा दोन इंच घेतलेला आहे. गळा रुंदी वरतून आहे ते आपलं शोल्डर आहे ते सव्वा दोन इंच घेतलेला आहे. आणि जो काही तुमचा गळा, तुमची जी पट्टी मोजून जो काही तुमचा गळा उरणार आहे तो तुमचा जो गळा येणार आहे तो तो गळा तुम्ही सरळ पट्टीने किंवा टेपने सरळ रेष आखून घ्यायची आहे. आणि मग तुमच्या तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे, मटका गळा घ्या किंवा मटका पान घ्या, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही गळा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी हे बघा ह्या पद्धतीने हा जो गळा आहे तो घेणार आहे. तर छान वाटतो हा गळा ज्यावेळेस आपण स्टिच करतो, ज्यावेळेस ब्लाऊज शिवल्यानंतरून ज्यावेळेस कस्टमर हा गळा जो आहे तो घातला जातो त्यावेळेस एकदम छान येतो. इथं जो आहे ना थोडासा असा कुऱ्हाडीचा जो आकार असतो बघा, कुऱ्हाडीचा असा आकार असतो इथं, त्या आकाराचा आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपण जसं पेनाने आखलेलं आहे तसंच इथं थोडंसं आपलं उठलेलं आहे, तर त्याच्यावरतीच आपल्याला गिरून घ्यायचं आहे या पद्धतीने.
संपूर्ण गळ्याचा जो आकार आहे तो मी काढून घेतलेला आहे. तर हा आपण पेननी घेतलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा जो आकार आहे संपूर्ण या पद्धतीने दिसतोय. आमच्याकड अस्तर ब्लाऊजची शिलाई एकशे सत्तर रुपये आहे आणि जी काही तुम्ही पुढे डिझाईन शिवणार आहात त्या डिझाईनची शिलाई जशी डिझाईन शिवणार आहे तर त्या पद्धतीने आमच्याकडं शिलाई आहे. आमच्याकडे काही खूप शिलाई भेटत नाही, कारण का आमचं गाव जे आहे ते थोडंसं म्हणजे आम्ही गावी खेडेगावात येतं. तर बघा या पद्धतीने आपल्याला ह्या गळ्याला जे आहे ना कॅनोची सुद्धा गरज नाही पडणार. जर ह्या पद्धतीने तुम्ही जर गळा जर शिवला तर इथं थोडंसं लॉक करून घ्यायचं आणि मग ह्या पद्धतीने आकार घ्यायचा. इथं थोडंसं लॉक करून घ्यायचं. सुया इथं जे आहे ना प्रत्येक जिथं पॉईंट येणार आहे त्या पॉईंट खाली पॉईंटमध्ये गळ्याला जो आकार येणार आहे, जो कोपरा येणार आहे गळ्याचा, तिथं आपली सुई आहे ती अशी लॉक करायची आहे. तर ह्या पद्धतीने स्लो स्लो घ्यायचं, म्हणजे आपला आकार आहे तो एकदम व्यवस्थित आला पाहिजे. परत असं लॉक करायचं आणि मग इथं ह्या पद्धतीने संपूर्ण गळ्याचा जो आकार आहे ते संपूर्ण गळ्याच्या आकारावरती मी टीप आहे ती मारून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीत थोडा वेळ थांबा.
तर हे बघा, या पद्धतीने संपूर्ण जो गळ्याचा आकार आहे तो मी घेतलेला आहे. तर आपण इथं दोरा कट करून घेऊ. आणि जी कमर आहे, आता हे कमरेला कोणी काय करतं, कमरपट्टी जॉईन करतं, तर कमरपट्टी जॉईन करायची काहीच गरज नाही आपल्याला. सरळ हे बघा ह्या पद्धतीने टीप आहे ती मारून घ्यायची. आपला दोरा तुटलेला होता. इथं आपण कटिंग करून घेऊ. आता जो गळा घेतलेला आहे त्या गळ्याला आपण व्यवस्थित अर्धा इंच कपडा ठेवायचा किंवा पाव इंच कपडा ठेवायचा आणि त्या कपड्याच्या अंतरावरती या पद्धतीने आपला गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा. तुम्ही सिंपल तुम्ही सिंपल असा पण गळा शिवला तरी छान वाटतो. तर इथं पॉइंट आहे, या प्रत्येक पॉइंटला छोटे छोटे कट आहे ते लावून घ्यायचे. इथं सुद्धा संपूर्ण पॉइंट आहेत, आकारावरती छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे. तर हे छोटे छोटे कट आपल्याला का लावायचे, आपण जो काही आकार घेतलेला आहे त्या आकाराला त्याच पद्धतीने व्यवस्थित शेप यावा म्हणून आपल्याला छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे. आपल्याला अशा पद्धतीने जर ब्लाऊज जर स्टिच केला तर कंबरपट्टीचीही गरज येत नाही आणि गळ्याला फिनिशिंग आकार सुद्धा छान येतो. हे बघा, फक्त कपडा आपला कुठंच असा गोळा वगैरे होऊन नाही द्यायचा, या गोष्टीची काळजी घ्यायची. तर बघू शकता आपल्या गळ्याचा जो काही आपण आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित आलेला आहे. तर आता ही जी कमर आहे तर कमरेला सुद्धा आपल्याला सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. संपूर्ण कडेकडेने सुद्धा टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. तर हे बघा संपूर्ण कडेकडेने व्यवस्थित टिपा आहेत त्या मारायच्या आहेत. आणि जे काही आपला एक्स्ट्रा हा जो कपडा उरणार आहे त्याची व्यवस्थित कटिंग कडू करून घ्यायची. ह्या पण साईडने त्याच पद्धतीने आपल्याला दोरा तुटतोय भरपूर. कशाचा रिप्लाय द्यायचा आहे तुम्हाला ते तरी सांगा, काय विचारायचं आहे.
झालं.
व्यवस्थित कपडा कटिंग करायचा. आता हा जो आपण गळा घेतलेला आहे तर ह्या गळ्याला ही लेस आहे, म्हणजे साडी जी आहे ना ती नेव्ही ब्लू कलरची साडी आहे. अशा पद्धतीने नेव्ही ब्लू कलरची साडी आहे आणि blouse आहे तो गुलाबी निघलेला आहे. तर आपल्याला ह्याच लेशीपासून आपल्याला पॅच आहे तो तयार करायचा आहे. ज्यावेळेस आपण ही लेस टाकणार आहे त्यावेळेस जो गळ्याचा लुक आहे तो एकदम छान येणार आहे. तर आधी आपण जे बॅक साईडचे टक्स आहेत ते घेऊ. अशा पद्धतीने दरवेळेस आपण आपले टक्स आहेत ते मोजत नाही मोजत नाही तर म्हणजे फास्ट blouse शिवायचे असेल तर दरवेळेस आपण टक्स मोजायचे नाही. अशा पद्धतीने बरोबर शोल्डरचा आणि ह्या पद्धती याचा बरोबर फोल्ड करून घ्यायचे, एकदम मधोमध आणि सरळ असा फोल्ड करून घ्यायचा आणि मग असा उपयोग करायचा आणि इथं आखून घ्यायचं. मग इथं टक्स मारून घ्यायचे आणि ज्यांना टक्स मोजायचा आहे त्यांनी उभा टक्स घ्यायचा पावणे पाच किंवा साडेचार इंच आणि आडवाही आपल्याला साडेचार किंवा साडेचारच घ्यायचा आहे. साडेचार फक्त जर खूपच मोठं माप असलं तर आपल्याला पाच इंचाचा आडवा टक्स आहे तो घ्यायचा आहे. पण चौतीस साईज पर्यंत आपल्याला साडेचार इंचाचा जो बॅक साईडचा टक्स आहे तो साडेचार इंचाचाच घ्यायचा आहे. हे बघा टक्स मारून आहे ते आपले झालेले आहेत. आता ही जी लेस आहे ना, आधी आपण ही लेस आहे ही लेस इथे व्यवस्थित टाकून घ्यायची.
तर बघा, ह्या पद्धतीत ही लेस आहे ती आपला दोरा आहे तो खालती बॉबिनचा वर नाही आलेला, तो आधी वर काढून घेऊ. तर बघू शकता ह्या साईडनी जी आहे ही लेस टाकली. आता आपल्याला ह्या साईडनी पण टाकून घ्यायची आहे.
इथं आपण कट करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली लेस आहे ती टाकून झालेली आहे. तर आता ही जी लेस आहे तर ह्या लेसचा आपल्याला वापर करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला ही लेस टाकायची. फक्त लेस टाकानी का टाकताना काळजी घ्यायची, लेस आहे ती एकदम व्यवस्थित टाकायची आहे, अजिबात कुठंच खालीवर नाही झाली पाहिजे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. इथं आपण अशी कटिंग करून घेऊ. हा जो लुक आहे संपूर्ण ब्लाऊजचा या पद्धतीने आलेला आहे. तर हा जो गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि याची पद्धत आहे शिवण्याची तीही कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे ते कंटिन्यू बघत राहा. आणि तुम्हाला कशा म्हणजे ब्लाऊजची कोण कोणती डिझाईन बघायची आहे, कोणता गळा शिवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही मला कमेंट करा, मग मी तुम्हाला त्याचे गळे आहे तुमच्यापर्यंत पोच करेन.
एवढ्या दिवसाचे आले.